करून येतो म्हणे आणि झोपतो आणि सकाळी उठून चालला जातो म्हणे, त्याला काही करायचं नाही म्हणे, आईचं दुखत आहे आपली. आधी माझ्या सासूबाई जेवण वगैरे करायच्या, तर आता नुसतं पाणीच घेत आहे. म्हणजे आता तर खूपच म्हणजे सासरे सांगत माझे जास्तीत जास्त 1 महिन्यापर्यंतच तुझी सासू वाचण्याचे चान्सेस आहेत, 1 किंवा 15 दिवस. 15 दिवसात काय कमी जास्त होणार नाही हे सांगता पण येत नाही म्हणे. मला माझे सासरे आधीच सांगत होते की या व्यक्तीला मोबाईल वगैरे कधीच घेऊन द्यायचा नाही. हॅलो, तर आज काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा तो व्यवसाय आहे जो मी स्वतः माझ्या नवऱ्याला लावून दिलेला होता, परंतु हे सर्व आता घरी पडलेल्या वस्तू राहिल्या आणि सासूबाईची तब्येत एवढी सिरियस आहे की त्यांची गॅरंटी नाही की ते 15 दिवस राहतील की 1 महिना राहतील. हा व्यक्ती खुशाल दारू पिऊन हिंडत आहे. काही व्यक्ती एवढे बेश्रम असतात, खूप बेश्रम म्हणावं लागेल, की बायकोला तर सुख काहीच द्यायचं नाही, परंतु हॅपी ॲनिव्हर्सरी हॅपी ॲनिव्हर्सरी हे करायचं. तर हा व्हिडिओ माझ्या नवऱ्यासाठी आहे, बाकीच्यांनी स्किप करून गेले तरी मला चालते, ठीक आहे ना. कारण माझ्या नवऱ्याला चुका करायच्या, नेहमी नेहमी माफ करायचं, आणि चुका माफ करायचं सुद्धा खूप काही कारण आहे. कारण मी एकटी राहत होती तर भरपूर जण मला म्हणत होते तुम्ही एवढं कमावता, असं करता तसं करता, त्याच्यामुळे त्या आला राहिला तर काय होते, येऊ द्या, माफ करून द्या. तर तो व्यक्ती आला ना तेव्हा एका ड्रेसवर आला होता, तुम्हाला माहिती आहे. इवन मला काही त्यांनी आजपर्यंत काहीच दिलेलं नाही आहे. मी तर सोशल मीडियाचे धन्यवाद मानतो की माझी ID मोठी असल्यामुळे मी तुम्हाला सत्य परिस्थिती सांगते आता, की मला ना कोणती क्रीम विकत आणावं लागत, ना मला फाउंडेशन, ना मला मेकअपचं सामान आणावं लागत, ना मला स्किन केअरचं सामान आणावं लागत, ना मला कपडे विकत आणावं लागतं. ॲक्च्युली हे स्वेटरसुद्धा मला प्रमोशनचं आहे. मी कानातलेसुद्धा विकत आणत नाही, काहीच मी विकत आणत नाही. मला सर्व प्रमोशनचं येतं, टॉप, लेगी, स्वेटर, शूज, चष्मा, कानातले, सगळं सगळं येतं मला तिकडून. तर मला सांगा, माझा काहीतरी 1 रुपयाचा खर्च तरी माझ्या नवऱ्याला होता का? नव्हता. त्याच्यानंतर माझ्या मुलांच्यासाठी सुद्धा मी जास्तीत जास्त जेव्हा मला प्रमोशन येतं आणि त्याच्यात बेबी केअर प्रोडक्ट असतात ना, तेव्हा मी बेबी केअरचे प्रोडक्ट मागवते. आता स्वरा जेव्हा गेली ना, तर मी स्वराला अक्षरशः ममाअर्थचं शॅम्पू, बॉडी लोशन, मॉइश्चरायझर, बेबीचं क्रीम, म्हणजे बेबी क्रीम येते ती, त्याने चेहरा खूप छान होतो, ती क्रीमसुद्धा मी 2 बोलवल्या, एक स्वरासाठी ठेवली, एक स्वरासाठी ठेवली. ममाअर्थचे साबण बोलावले. ॲक्च्युली म्हणजे साबणाचासुद्धा माझ्या नवऱ्याला खर्च नव्हता, साबणसुद्धा मी प्रमोशनची यूज करते. सांगा अजून किती बचत करायची. मध्यंतरी मी व्हील पावडरची ॲड केली, 1 मिनटं तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसत आहे याच्यामध्ये पावडर तुम्हाला. मध्यंतरी मला व्हील पावडरची ॲड आली होती, तर ॲक्च्युली मला त्यांनी 5 किलोचं पॅकेट पाठवलेलं आहे. हे बघा, म्हणजे आता याच्यातली अर्धीच यूज केलेली आहे, अजूनसुद्धा त्यात पडलेली आहे. फक्त मला किराणा बरोबर, भांडे घासायची साबणे आणि काय म्हणतात कपडे धुवायचे साबणे आणावं लागतात. बाकी माझ्या नवऱ्याला माझा काहीच खर्च नव्हता, मग त्यांनी कसं राहायला पाहिजे होतं. आणि आता तुम्ही ॲनिव्हर्सरी लग्नाची आहे तर मला म्हणत आहे हॅप्पी ॲनिव्हर्सरी जान, हॅप्पी ॲनिव्हर्सरी बायको. तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केलं, thank you so much, आभारी आहे मी तुमची की तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केलं, जगाला दाखवून दिलं की माझं माझ्या बायकोचं लग्न झालं होतं. हाच तो दिवस आहे बरबादीचा, ज्या दिवशीपासून मी तिच्या आयुष्यात आलो आणि मी तिचं आयुष्य बरबाद केलं. अरे आपलेच लोक जर असे वागत आहेत तर मला जे लोक बोलतात किंवा मला जे काही बोलतात ना, मी त्या लोकांवर रागावतही नाही, मला काही इंटरेस्ट पण नाही आहे. कारण आपण जेव्हा आरशासमोर उभं राहतो ना तर आपल्याला लाज वाटायला पाहिजे की आपण एखाद्या व्यक्तीसोबत कसं वागत आहोत. तुम्ही स्वतःला स्वतःच्या आरशा म्हणजे उभं करा आरशासमोर आणि असं विचारा स्वतःच्या मनाला, मी समोरच्या व्यक्तीला जे बोलत आहो किंवा मी जे समोरच्या व्यक्तीला टॉर्चर केलेलं आहे ते मी योग्य केलेलं आहे का? आणि आपल्यासोबत जे काही होते ना याला जबाबदार आपण स्वतः असतो. दुसऱ्याला कधीच दोष देत बसायचं नाही यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं. अरे आपलं स्वतःचं बघा ना, आपलं स्वतःचं बघा की आपण कोणत्या लेवलचे आहोत, आपल्या घरात किती प्रॉब्लेम आहे. तुम्ही इथून गेले, माझा तुम्हाला काहीच खर्च नव्हता. माझ्या आता तुम्हाला मी दाखवते एक मिनटं अजून. हे बघा आहे हे ममाअर्थचं शॅम्पू, ममाअर्थची, हे बॉडी लोशन ममाअर्थचं बघू शकता, स्वराजचं आहे. आणि हे फेस वॉशसुद्धा ममाअर्थचं आहे जे की मी यूज करते. हे साबण बघा ममाअर्थचं दिसत आहे ना, हे बघा ममाअर्थचं दिसलं ना, ममाअर्थ. हे बघा फेशियल किट आहे ममाअर्थची, ऑइल पण आहे, केसांना लावायचं आहे हे, हे पण येतं मला, मॉइश्चरायझर. माझ्या नवऱ्याला एकही रुपयाचा खर्च नाही आहे, मला हेच सांगायचं आहे फक्त व्हिडिओमार्फत. तर तुम्ही ना मला काही नसतं दिलं तर चाललं असतं, फक्त प्रेमाची अपेक्षा होती मला की तुम्ही व्यवस्थित राहा, हे राहा. आज तुम्ही आपलं ना म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी मला लग्नाच्या शुभेच्छा देत आहे, तर मला शुभेच्छा भेटल्या, काही प्रॉब्लेम नाही एवढे. आणि कॉल किती लावले, 2 कॉल लावले, एक मला वाटतं 1 वाजता आणि 1:22 आहे. परंतु आता मला ते नातं वाढवायचंच नाही आहे, तर म्हणून मी तुमचा कॉलसुद्धा उचललेला नाही आहे, बरोबर ना.
नेहमी नेहमी मला फक्त तुम्ही बरबाद करूनच गेलेले आहे. आज ते गाडीचं एवढं मोठा चांगला 2000पर्यंत आमचा विक्रा होत होता. तर मला असं वाटलं की जाऊ द्या बाबा, 1000-1200 जातील. परंतु यांनी काही दिवस मला पैसे घरात दिले, नंतर पैसे देणं बंद केले. हे यांचं कसं आहे, हा व्यक्ती तसा खराब नाही आहे, मी तुम्हाला खरंच सांगते, हा तसा व्यक्ती खराब नाही. आधी होते ते, परंतु आता आले तेव्हा ते 6 ते 7 महिने एवढे चांगले राहिले. प्रत्येक कामात मला मदत करणे, म्हणजे मी स्वयंपाक करायला बसली, मी पोळ्या टाकत होती, ते मला पूर्ण कांदा लसूण सोलून देत होते, भाजी चिरून देत होते आणि मी पोळ्या टाकल्या तर ते भाजीची तयारी करून देत होते. मी जर कपडे वॉश केले तर ते कपडे वाळू घालत होते. मी जर काम करत असली तर ते स्वराजला सांभाळत होते आणि सर्व व्यवस्थित चालू होतं. मग मी म्हटलं चला हा व्यक्ती आता चांगला राहत आहे, वागत आहे, आणि मला सपोर्ट करणे प्रत्येक गोष्टीला आणि हे पण सांगणे की बाबा लोकांकडे लक्ष देऊ नको. त्याच्यामुळे मी खरंच तेव्हा स्ट्रॉंग झाली होती आणि कुठंतरी मला वाटलं होतं की चला माझा नवरा सुधारला, म्हणून मी एवढा मोठा पाऊल उचलला. मी त्याला मोबाईल घेऊन दिला की चला बा आता हा व्यक्ती सुधारलेला आहे. तर आणि मला माझे सासरे आधीच सांगत होते की या व्यक्तीला मोबाईल वगैरे कधीच घेऊन द्यायचा नाही. पण मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ द्या, आपण कुठं गेलो तर आपल्या हातात मोबाईल असतो, नवऱ्याच्या हातात काहीच नसतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, मोबाईल घेऊन दिला, व्यवसाय लावून दिला, चांगले कपडे चप्पल सर्व करून दिलं. मी कुठं चुकली? कुठंच चुकली नाही. जे कर्तव्य तुमचं आहे ते मी पूर्ण करत होते. घरातला किराणा भरणे, घराचं लाईट बिल भरणे, पाहुणे रावणे आले तर त्यांचं बघणे, सर्व काही. तुमच्या शॉपला जर कधी कधी एवढा चांगला म्हणजे धंदा होत होता शॉपचा, तरी पण हा व्यक्ती दुधाला पैसे नाही, साखरेला पैसे नाही, घरून पैसे न्यायचा, त्याच्यातसुद्धा सपोर्ट केला. आणि मला काय मिळत होतं फक्त 100-150 रुपये, एवढा चांगला धंदा होऊनसुद्धा. आज काय नुकसान झालं? माझं काहीच नुकसान झालं नाही, माझं फक्त तब्येतीचं नुकसान झालं, जे की मी कवर करणार आहे. एवढा मोठा धक्का बसणे सोपी नाही आहे. एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या जर एकदम खांद्यावर येऊन पडला तर कोणतासुद्धा व्यक्ती आधी तुटूनच जातो 1-2 महिन्यासाठी. आणि याच्यातून निघण्यासाठी मला फक्त 1 महिना द्या, माझी हालत पण सुधारणार आणि सर्व गोष्टी व्यवस्थित होणार. कारण आपण जेव्हा यूटर्न घेतो किंवा आपण जेव्हा गिवअप करण्याचं ठरवतो ना, तर ते आपण करतच असतो. आणि आता ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्या टाकून काहीच अर्थ नाही आहे, बरोबर ना? आणि मला या गोष्टीचा म्हणजे गर्व आहे की मी चुकीची नाही आहे, हे माझ्या सासरकडच्यांनी पण मान्य केलं की आम्हाला तुझ्यावर गर्व आहे की तू सर्व काही व्यवस्थित छान पार पाडत आहे आणि आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहे, कारण आमचा शिक्का खोटा आहे, आमची सून व्यवस्थितच आहे. माझ्या नंदेचंसुद्धा तेच म्हणणं आहे की वहिनी आम्हाला माहिती आहे तुम्ही चांगले आहे, तुम्ही लोकांना सफाई देत बसू नका. माझी आईसुद्धा माझ्यावर प्राऊड फील करते की जे माझी मुलं माझ्यासाठी करत नाही ते माझी मुलगी माझ्यासाठी करते, बरोबर ना? आहे मी आनंदी आहे याच गोष्टीत. तुमच्याजवळ काय आहे आज? तुम्ही तुमच्या आईबापाजवळ राहून त्यांच्यासाठी गोळ्या आणत नाही आहे, औषध नाही आणत आहे. मी बाबांना बोलते तुम्हाला पैसे पाठवते तर ते म्हणतात नाही.
तो जर तुला 1 रुपया देत नाही तर तू आम्हाला 1 रुपया पाठवायचा नाही आणि पाठवला तर तो आम्ही घेणार पण नाही. हां, तुम्ही उलट तिथं जाऊन त्यांचं टेन्शन वाढवलेलं आहे. अक्षरशः माझे सासरे रडतात की हा असा करत आहे, तसा करत आहे. कालही मला फोन आला तर सांगत होते, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या कॉलवरून कॉल आले तर मला असं वाटलं की हाच व्यक्ती मला कॉल लावत आहे, म्हणून मी उचलले नाही, म्हणजे रिसीव केले नाही. आणि नंतर मग मी 8-9 वाजता, मला माहिती आहे 8-9 वाजता तो व्यक्ती घरी नसते, तर मग नंतर मी कॉल केला तर माझ्या सासऱ्यांनीच उचलला आणि मग ते माझ्यासोबत बोलले. सासूबाईची तब्येत म्हणे खराब आहे, तर 3-4 दिवसांनी तू ये म्हणे भेटायला. मी म्हटलं ठीक आहे बाबा, इलेक्शन वगैरे होऊ दे म्हणे आणि नंतरही भेटायला. तर मी सहज विचारलं यांचं काय सुरू आहे, तर म्हणे याचं काय म्हणे आता इलेक्शन प्रचार सुरू आहे, मस्त पैसे वगैरे घेतो म्हणे, लोकांसोबत फिरतो आणि फुल ड्रिंक करून येतो म्हणे आणि झोपतो आणि सकाळी उठून चालला जातो म्हणे, त्याला काही करायचं नाही म्हणे, आईचं दुखत आहे आपली. आधी माझ्या सासूबाई जेवण वगैरे करायच्या, तर आता नुसतं पाणीच घेत आहे. म्हणजे आता तर खूपच म्हणजे सासरे सांगत माझे, जास्तीत जास्त 1 महिन्यापर्यंतच तुझी सासू वाचण्याचे चान्सेस आहेत, 1 किंवा 15 दिवस. 15 दिवसात काय कमी जास्त होणार नाही हे सांगता पण येत नाही म्हणतात. पण त्या व्यक्तीला काही घेणं देणं नाही आहे. मग तुम्ही विचार करा, जो व्यक्ती ज्या व्यक्तीने जन्म दिला आपल्याला त्या व्यक्तीचं करत नाही, ज्या बहिणीने आपल्याला सोडवण्यासाठी स्वतःचं मंगळसूत्र तोडून टाकलं त्या व्यक्तीला विचारत नाही, जो व्यक्ती त्याच्यासाठी त्याचा हात तुटला होता, मी त्याच्या हातमध्ये रॉड बसवला, त्याला जेलमधून सोडून आणलं, ही माझी दुसरी चुकी. त्याच्यानंतर इतक्या मला मारून गेल्यानंतरसुद्धा मी स्वतःच्या हिमतीवर घर बांधलं. माझ्या घरचे सर्वजण म्हणत होते त्याला माफ करू नको, माफ करू नको, तरीसुद्धा माफ केलं, घरात घेतलं. त्याच्यावर 1 लाख रुपये खर्च केला. एखाद्या माणूस बाईवर खर्च करतो, परंतु मी त्याच्यावर खर्च केला. त्याला छान पद्धतीचं शॉप चालू करून दिलं. स्वतः मी भिकारी झाली पण त्याचं सर्व पूर्ण केलं. आज त्या व्यक्तीने फक्त त्याच्या शौकासाठी हे सर्व सोडून गेला. मग काय करताय अशा ॲनिव्हर्सरीचं? मी बंधनात अडकल्या गेली. आज जर मला एक मुलगी असती तर माझं जीवन आयुष्य आरामात गेलं असतं, परंतु मुलगा झाला. आता माझ्या कसं आता स्वराजची जशी मी शिक्षणाची जबाबदारी छान पद्धतीने पार पाडत आहे, तसं मला स्वराजला पण छान शिकवायचं आहे. मला त्यांना सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नाही बनवायचं, मला त्यांना चांगला नागरिक, स्वरा शिकली तर ठीक, नाही तर तिला चांगली मुलगी, चांगली सून बनवायचं आहे. आणि स्वराजला पण चांगलं शिकवायचं आहे. एक तर व्यवसाय टाकून देणार, एक तर दुसरं काम, परंतु मीडियावर नाही. कारण जे आम्ही सहन केलेलं आहे ते माझ्या मुलांना मी सहन करू देणार नाही.
बस एवढंच मला सांगायचं आहे. आता हा व्हिडिओ पाहून तुम्ही काय निगेटिव्ह पॉझिटिव्ह बोलताय ते मला माहिती नाही आहे, कारण मला फक्त आता माझ्या व्यवसायावर फोकस करायचा आहे आणि अमेझॉन आणि फ्लिपकार्ट आणि मिशो या ब्रँडसोबत मी काम करत आहे आणि ब्रँडसोबत जर मी आज काम करत आहे तर काहीतरी माझ्यात पाहिलं असेल त्यांनी, म्हणून त्यांनी मला ते आता मला कंटिन्यू काम देत आहे. मला एवढंच सांगायचं आहे की बदलामी, एखाद्याची बदलामी करून तुम्ही त्याला तुम्हाला असं वाटते की आम्ही वारंवार हिची बदनामी केली, आम्ही चॅनल ग्रो केले, आम्ही चॅनल मोठे केले, परंतु बघा कुठं आहे तुम्ही, तिथंच आहे. मी याला ॲटिट्यूड म्हणत नाही किंवा हे म्हणत नाही, फक्त एकच सांगायचं आहे, जो व्यक्ती दुसऱ्याचं वाईट चिंततो त्या व्यक्तीचं कधीच चांगलं होत नसते. हे तुम्ही रिअल समोर बघत आहे. मी कोणाविषयी काहीच बोलत नाही, परंतु माझ्या नावाचं नेहमी प्रत्येकजण बोलत राहते, माझ्या कानावर येत राहते. परंतु मी जे व्यक्ती कोणाचं चॅनलचं नाव जरी माझ्या कमेंट बॉक्समध्ये घेतात ना, मी डायरेक्ट त्याला तेव्हाच ब्लॉक करते, कारण मला निगेटिव्ह लोकं, निगेटिव्ह कॉमेंट करणारे मला हे लोकं नाहीच आहे. मला 20,000 लोकांना बघितलं तर चालते, परंतु ते माझे रिअल सबस्क्रायबर्स आहेत. मला 8 कॉमेंट आल्या तर चालते, परंतु ते रिअल बोलतात, पॉझिटिव्ह बोलतात, चांगलं बोलतात. आणि तुम्हालासुद्धा तुमच्या आयुष्यात ग्रो करायचं असेल ना, कोणाचा वाईट विचार करू नका आणि तुमच्यासोबत जे घडत आहे ना त्याला तुम्ही स्वतः जबाबदार आहे हे एक्सेप्ट करा. कोणी कोणाला फोर्स करत नसते की तू असं कर किंवा तू तसं कर. माझा नवरा मला सोडून गेला हा त्याचा स्वतःचा निर्णय होता. आता त्याला माफ करायचा की नाही हा माझा एकटीचा विचार आहे. त्याच्याबद्दल किती बोलायचं किती नाही हे माझ्यावर डिपेंड आहे. कोणी मला जबरदस्ती नाही करू शकत की तू एवढं बोल की तेवढं बोल, बरोबर ना? त्याच्यामुळं वेळ गेल्यानंतर पस्तावा करण्यात काहीच फायदा नसतो. गणेश धार्डीकर आणि कोणत्या तरी ताई मला बोलत होत्या त्यांचं चॅनल आहे काय, तर नाही, माझ्या नवऱ्याचं चॅनल वगैरे नाही आहे. आणि त्यांनी मला आधीच सांगितलेलं आहे, कारण मागं त्यांचा आणि माझा वाद झाला होता, तर त्यांनी काही लोकांशी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्याचं फळ काय झालं त्या व्यक्तीला आज पण माहीत आहे. म्हणून तो व्यक्ती कोणाचे व्हिडिओ बघत नाही, त्याचं स्वतःचं चॅनल नाही, तो कुठेही कमेंट करत नाही. आमचा वाद आहे परंतु तो आमच्या दोघांच्या मधातच आहे. त्यांना माहीत आहे की आपली बायको तिथं आहे, आपली बायको वाईट मार्गाने गेली नाही, जाणार नाही, कारण मी माहेरच्यांना सोडून कुठंच जाऊ शकत नाही आणि गेली तर मी माझ्या आईला नेहमी सपोर्टला सोबत ठेवते. हे माझं मला आखून घेतलेली मी लक्ष्मण रेखा आहे. मी कोणालाही म्हणत नाही की तुम्हीसुद्धा असे वागा, पण हे माझे नियम आहेत, बरोबर. तर thank you so much Ganesh धार्डीकरजी, तुम्ही मला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, thank you so much. तुमच्यासाठी तो लग्नाचा वाढदिवस आहे, पण माझ्यासाठी तो फक्त काळा दिवस आहे, ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यात हे सर्व घडत आहे. ठीक आहे, परंतु तुम्ही मला एक खूप छान गोष्ट दिलेली आहे, ते म्हणजे स्वराज.
आणि त्याला पाहून मी जगत आहे. त्याला पाहून नाही, दोघांनी मुलांना, कारण माझ्या मुलांचे नावच मी असे ठेवलेले आहे स्वरा स्वराज, की एका नावामध्ये दोन्ही नाव येतात. ओके, तर तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.